आलं बया दाजी, या दाजी. बघा, मी पार्लरला जाऊन आले. मॉडर्न होतेच, आता जरा अजून मॉडर्न झाले. चला, करा पटकन रिव्ह्यू.
चला, ही म्हणते तर करूया रिव्ह्यू.
दाजी, थांबा.
काय?
मंडळी, दाजींच्या चॅनलला फॉलो करा. बया, तुम्ही तर मराठीला सपोर्टच करत नाही दाजी.
बघा, ऐका जरा तिचं. मस्त पाऊस पडतोय आणि आज मी तुमच्यासाठी एक हॉट गाडी घेऊन आलेलो आहे. कुठली? tata altroz, जी नुकतीच लॉन्च झालेली आहे. मंडळी, ही गाडी नुसती घेऊन नाही आलेलो, याच्या ऑन रोड प्राइजेस सांगणार आहे. डिझेल, पेट्रोल आणि सीएनजीचा सगळ्या ज्या करंट आता आहेत त्या काय काय बदल झालेले आहेत, काय काय तुम्हाला नवीन फीचर्स ऍड केलेले आहेत, सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ एन्जॉय करा. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही बघताय Auto Helper Marathi YouTube channel. चला, आपले इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे अल्ट्रॉजचा रिमोट. यामध्ये बघा, काहीच बदल झालेला नाही. सेम टाटाचा लोगो, ब्लॅक कलरमध्ये रिमोट मिळतो. अनलॉक, लॉक, बूट ओपन आणि फॉलो मी होम हेडलॅम्पचं बटन इथे दिलेलं आहे. अशा प्रकारे दोन रिमोट्स प्रोव्हाइड केले जातात. चला, आता गाडीकडे जाऊया. नेहमी आपण डिझाईन पासून स्टार्ट करतो, पण आज मी तुम्हाला डायरेक्ट यामध्ये बूट स्पेस दाखवणार आहे. 345 लिटरचा बूट स्पेस मिळतो डिझेल किंवा पेट्रोल व्हेरियंट असेल तर. आणि जर तुम्ही सीएनजी व्हेरियंट घेतलं तर 210 लिटरच्या दरम्यान तुम्हाला जो बूट स्पेस आहे तो ऑफर केला जातो. यामध्ये तुम्हाला जे स्पेअर व्हील आहे ते देखील प्रोव्हाइड केलेलं आहे. बाकी जे फर्स्ट एड किट वगैरे आहे ती इथे दिलेलं आहे. तर याच्यामध्ये भरपूर बूट स्पेस तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. हा मोठा गाळा वाटतोय, त्याच्यामुळे खाली सुद्धा भरपूर सामान बसेल आणि पार्सल ट्रे सुद्धा दिलेला आहे. ही नॉट जी आहे ती अशी लावू शकता, ज्यामुळे बघा तुम्हाला भरपूर एरिया मिळेल आणि तुम्हाला हे पार्सल ट्रे काढायची सुद्धा गरज नाही. बरं असो, आता आपण डिझाईनकडे वळूयात. पण डिझाईन सांगण्याआधी मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गाडीचे डायमेन्शन्स काय आहेत ते सांगतो. चला पुढे. मंडळी, या गाडीमध्ये जी लेंथ आहे ती आहे 3990 mm. याचा व्हील बेस जो आहे ना तो आहे 2501 mm. मोठा व्हील बेस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. आणि गाडीचे सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स. या गाडीमध्ये 165 mm चा ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे. थोडासा ग्राउंड क्लिअरन्स मला असं वाटतं की वाढवायला पाहिजे होतं पहिल्यापेक्षा, पण ठीक आहे. अल्ट्राचं हे पेट्रोल व्हेरियंट आहे अकम्प्लिश एस, जे की सनरूफसह येतं आणि याची ऑनरोड किंमत आहे 11,89,000 रुपयांच्या दरम्यान. आता मी तुम्हाला सगळ्या प्राइजेस म्हणजे डिझेल, पेट्रोल, सीएनजी या सगळ्या प्राइजेस तुम्ही स्क्रीनवरती आता तुमच्या पाहू शकता, त्या दिलेल्या आहेत मी आणि या आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत पंचजन्य ऑटोमोबाईल्स भोसरी यांनी. आता तुम्ही पाहताय अल्ट्रॉसची फ्रंट डिझाईन. यामध्ये ही ग्रिल चेंज झालेली आहे, जी की अट्रॅक्टिव्ह करण्यात आलेली आहे आणि हेडलॅम्प्स देखील गाडीचे बदलण्यात आलेले आहेत. टाटाचा लोगो तुम्हाला 3D मध्ये मिळतो. इथे तुम्हाला 360 डिग्रीचा फ्रंट कॅमेरा दिलेला आहे. इथे नंबर प्लेट बसते. खालची ग्रिल देखील बदलण्यात आलेली आहे आणि हा रेड कलर एकदम बेस्ट वाटतोय गाडीमध्ये. ग्रिल पहा, नवीन पॅटर्न मध्ये दिलेली आहे आणि हे क्रोम मटेरियल आहे. याच्यावरती स्क्रॅचेस पडतील म्हणून तुम्ही जर ही गाडी घेतली तर याच्यावरती तुम्ही एकदा PPF नक्की करून घ्या. DRL जी आहे ती दिलेली आहे. पहिल्यांदा खाली होती, तुम्हाला माहिती असेल, ती आता वर सरकवण्यात आलेली आहे आणि एकच असेंब्ली बनवलेली आहे याची. यामध्ये तुम्हाला टर्न इंडिकेटर देखील दिलेला आहे. आता इथे LED setup तुम्हाला जो हेडलॅम्प्स आहे तो दिलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की दोन LED इथे सेटअप दिलेला आहे, ज्याचा प्रकाश किंवा ब्राईटनेस जो आहे तो छान वाटतोय आणि याच्यामध्ये मला काहीच कमी वाटत नाहीये. त्यानंतर DRLs मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितला.
इथे तुम्हाला जे फॉग लॅम्प्स आहेत ते दिलेले आहेत, दोन फॉग लॅम्प्स. आता हे तुम्ही सेम नेक्सॉन किंवा हॅरियर सफारीमध्ये पाहिले असतील, तेच इथे कॅरी फॉरवर्ड करण्यात आलेले आहेत, म्हणजे इथे पार्ट शेअरिंग झालेलं आहे. त्यानंतर फ्रंट डिझाईनमध्ये जर जे क्रीजेस आहेत ते बदलण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे गाडी थोडी अट्रॅक्टिव्ह अजून जास्त वाटते आणि प्रीमियम सुद्धा वाटते. साईडच्या डिझाईनवरती पण एवढे काही बदल झालेले नाहीत, पण सगळ्यात महत्त्वाचा बदल जो तुम्हाला बघितल्या बघितल्या जाणवतो तो म्हणजे ORVM, जिथे 360 डिग्री कॅमेरा इथे दिलेला आहे आणि इथे टर्न इंडिकेटर प्रोव्हाइड केलेला आहे. प्रीमियम खूप वाटतंय, फिट अँड फिनिश चांगली वाटते आणि महत्वाचं म्हणजे दिसायला अट्रॅक्टिव्ह वाटतोय. पहिल्यांदा तुम्हाला जो इंडिकेटर होता तो फेंडरवरती दिलेला होता, पण आता तिथनं काढून इथे सरकवण्यात आलेला आहे, जे की एक चांगला अपग्रेड तुम्ही याला म्हणू शकता. तिसरी गोष्ट जी साईडला बदललेली आहे ती म्हणजे हे फ्लश डोर हँडल्स. पहा कसले मर्ज झालेले आहेत आणि एकदम प्रीमियम तुम्हाला फील देतात. बघा इथे ड्रॅकट इथे अलॉय व्हील्स जे आहेत ते आता दिलेले आहेत. डिझाईन पूर्णपणे चेंज झालेली आहे आणि ही गाडी रनिंगमध्ये खूप छान वाटतात, मी पाहिले. इथे डिस्क ब्रेक तुम्हाला फ्रंटला दिलेला आहे. ब्रेकिंग बाबतीत जे सेफ्टी फीचर्स आहेत ते सगळे दिलेले आहेत. डिझाईन पहा छान वाटते. इथे तुम्हाला जो टायर साईज आहे तो सांगतो, MRF चा तुम्हाला इथे टायर दिला जातो, ज्याचं टायर सेक्शन आहे 185/60 R16. जी स्ट्रीप आहे पियानो ब्लॅक मधली ती इथे देण्यात आलेली आहे, पहिली सुद्धा त्या गाडीमध्ये येत होती. इथे तुम्हाला जो विंडो एरिया आहे तो मोठा मिळतो इथे, त्यामुळे क्लॉस्ट्रोफोबिक वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट आतमध्ये बदलण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला असं दाबल्यासारखं किंवा क्लॉस्ट्रोफोबिक वाटत नाही, ते मी तुम्हाला आतमध्ये सांगतो. पाठीमागे तुम्हाला ड्रम ब्रेक जो आहे तो दिलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता इकडे. आता इथे पहा, इथे तुम्हाला सिंगल पेन सनरूफ दिलेला आहे. आतमध्ये मी दाखवतो कसा ओपन होतो, पण सांगितलं ड्युअल टोन कलर आहे, वरती ब्लॅक रूफ तुम्हाला इथे मिळतं. शार्कफिन अँटेना इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे जो की पहा, आणि हाच GPS देखील काम करतो. पुढे जे नवीन टेक्नॉलॉजी गव्हर्नमेंट लॉन्च करणार आहे, म्हणजे GPS तुमचा टोल टॅक्स कट होणार, त्यावेळेस ह्या गोष्टी खूप उपयोगाला तुम्हाला येणार आहेत. तुम्हाला एक्स्ट्रा खर्च करायची गरज नाही, पण ज्यांच्या गाडीत नाहीये त्यांना मात्र ते बसवावं लागणार. आता बघा, बोलता बोलता आपण पाठीमागे सुद्धा आलो. पाठीमागची डिझाईन सुद्धा जबरदस्त आहे. मागच्या डिझाईन मध्ये सगळ्यात जो मोठा बदल आहे तो आहे कनेक्टेड टेल लॅम्प. इथे इन्फिनिटी टेल लॅम्प कंपनी त्याला म्हणते. टेल लॅम्प आहे हा पहा, एकदम स्लिक करण्यात आलेला आहे आणि त्याचा उजेड सुद्धा एकदम छान पडतोय. म्हणजे तुम्ही जर पाहिलं लांबनं तर एकदम प्रीमियम असा फील देतो तो. ग्लासवरती तुम्ही पाहू शकता डिफॉगर दिलेला आहे, इथे तुम्हाला रिअर वायपर दिलेला आहे, हाय माउंटेड स्टॉप लॅम्प तुम्हाला इथे बघायला मिळतो. पाठीमागची डिझाईन जी आहे ती खरंच उत्तम वाटते. फ्रंट आणि बॅकमध्ये कंपनीने बदल केलेले आहेत जे की चांगले वाटतात. इथे टाटाचा लोगो, इथे तुम्हाला रिअर पार्किंग कॅमेरा आणि 360 डिग्री कॅमेराचं पण काम करतो तो दिलेला आहे. आणि याच्या खाली बूट ओपनर दिलेला आहे, तो दाबून तुम्ही बूट ओपन करू शकता. अल्ट्रॉचं एम्ब्लेम इथे दिलेलं आहे जे की एकदम छान वाटतंय. रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स दोन दिलेले आहेत. त्यानंतर जो बंपर आहे तो ब्लॅक कलर मध्ये मिळतो, रिफ्लेक्टर दिलेले आहेत. ओव्हरऑल काय तर पाठीमागची डिझाईन तुम्हाला चांगल्या पद्धतीची इथे करण्यात आलेली आहे, त्यामुळे बघता क्षणी ही गाडी तुम्हाला नक्कीच आवडेल. पेट्रोल, डिझेल किंवा CNG भरण्यासाठी इथे जागा दिलेली आहे. आता हे पेट्रोल व्हेरियंट आहे, त्यामुळे इथे तुम्ही 37 लिटर पेट्रोल भरू शकता.
8 ते 7 किलो किंवा 9 किलोपर्यंत CNG बसतो. डिझेल सुद्धा 37 लिटर बसतं. E20 petrol support करतं. अल्ट्रोझची डोर ट्रिम पहा, ही सुद्धा आता बऱ्यापैकी तुम्हाला प्रीमियम वाटणार आहे, कारण इथे क्रोम फिनिश देण्यात आलेलं आहे, जे की डिसेंट वाटतंय. त्यानंतर लॉक, आता हे कंपनीने चेंज केले. पहिल्यांदा कसं होतं, हे दाबलं की लॉक व्हायचं, ते थोडंसं रिस्की होतं लहान मुलांसाठी, पण आता प्रॉपरली लॉक देण्यात आलेला आहे. ट्विटर तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. इथे तुम्हाला मिळतो स्पीकर, इथे बॉटल होल्डर आणि अम्ब्रेला होल्डर दिलेला आहे. स्पेस भरपूर मिळते. इथे तुम्हाला सॉफ्ट टच मटेरियल दिलेलं आहे. बाकी सगळं जे आहे ते तुम्हाला हार्ड प्लास्टिकमध्ये मिळतं. ओव्हरऑल ट्रिम चांगली. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या गाडीमध्ये 90 डिग्री डोअर जे आहे ते ओपन होतं बघा, म्हणजे आत बाहेर करणं खूप सोपं आहे आणि खूप मोठा स्पेस त्याच्यामुळे वाटतो. आता हे तुम्हाला कॅमेऱ्यात कळतंय की नाही माहित नाही, पण खूप मोठा स्पेस हा त्याच्यामुळे वाटतो. आता फक्त <laughs> एकच आहे, ठीक आहे, माझी उंची जास्त असल्यामुळे मी जातो, पण बाकीच्यांना थोडासा हात पोहोचणं थोडं अवघड आहे, म्हणून एवढंच ओपन करणं योग्य ठरेल. बाकी डोर ट्रिमवरती इथे तुम्हाला ORVM चे कंट्रोल्स जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. पॉवर विंडो बटन इथे दिलेले आहेत, लॉकचं बटन इथे आहे आणि one touch down driver window जे आहे ती दिलेली आहे. आता हे सीट्स पहा, सीट्स सुद्धा त्याचं कुशन चेंज करण्यात आलेलं आहे. जो अंडर थाय सपोर्ट आहे तो देखील बदलण्यात आलेला आहे. एक्स्ट्रा प्रीमियम टच तर देण्यात आलेला आहे, पण त्याचबरोबर कम्फर्टेबल देखील झालेले आहेत. नुसतं प्रीमियम आहे असं नाही. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे आहेत हे तुम्ही ह्याची हाईट ऍडजस्ट करू शकता. दुसरी गोष्ट रिक्लाइन करू शकता, पुढे पाठीमागे करू शकता. आणि पाहायला गेलं तर हे पहा, हाईट ह्याची ऍडजस्ट होती. तर 6 वे मॅन्युअली तुम्ही ऍडजस्ट करू शकता. मंडळी, सीटचं कुशन बघायला गेलं तर बकेट जे आहे ते पहिल्यापेक्षा म्हणजे जे पाठीमागचा सपोर्ट आहे ते खूप चांगलं करण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला इथे ऍडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहे. तिथे कंपनीने कॉस्ट कटिंग केलेली नाही, ही एक चांगली गोष्ट याच्यामध्ये आहे. कारण अपग्रेडमध्ये थोडंसं कॉस्ट कटिंग केली जाते आणि त्याच्यामध्ये ह्या गोष्टी काढल्या जातात, ती चांगली गोष्ट याच्यामध्ये दिलेली आहे. बाकी सीट ॲज युजल कम्फर्टेबल आहे, पहिला सुद्धा होतो, पण आता जरा जास्त कम्फर्टेबल तुम्हाला याच्यामध्ये वाटतं. हे आहे अल्ट्रॉसचं डॅशबोर्ड, जे की कंपनी त्याला ग्रँड प्रेस्टिजिया डॅश म्हणते आणि स्पेशल फील तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे असं कंपनीचं म्हणणं आहे. मी बसल्यानंतर खरं सांगू, पहिल्या कारपेक्षा हे जास्त स्पेशल वाटते, प्रीमियम वाटते. आणि त्याचं कारण म्हणजे कलर टोन चेंज करण्यात आलेले आहेत, छोटे छोटे एलिमेंट्स जे आहेत ते आता इथे प्रीमियम करण्यात आलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पहा, हे खरंच उत्तम वाटतंय आणि चांगला बदल केल्यामुळे प्रीमियम देखील वाटतंय. आणि हे मटेरियल सुद्धा कंपनीने जे आहे ना ते थोडंसं प्रीमियम याच्यामध्ये यूज केलेलं आहे, त्यामुळे खूप चांगली गोष्ट आहे की हे चांगली वाईब्स देते. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे हार्ड प्लास्टिक मिळतं, त्यानंतर तुम्हाला इथे मॅटमध्ये थोडंसं गोल्डन टच जो आहे तो दिलेला आहे. ब्लॅक कलरमध्ये इथे एकदम सॉफ्टमध्ये मटेरियल मिळतं, हार्ड प्लास्टिकच आहे पण दिसायला ते सॉफ्ट आहे. त्यानंतर इथे पॅटर्न्समध्ये ब्लॅक कलर दिलेला आहे.
अशा प्रकारे ॲम्बियंट लाईट याच्यामध्ये आता इंट्रोड्यूस केलेली आहे, ती की एक चांगलं अपग्रेड आहे. त्यानंतर इथे तुम्हाला खाली व्हाईट कलरचं मटेरियल जे आहे ते मिळतं, जे की पहिल्या अल्ट्रॉजमध्ये सुद्धा असंच मिळत होतं, फक्त ह्याचं टेक्स्चर जे आहे ते थोडंसं वेगळं करण्यात आलेलं आहे. बाकी डॅशबोर्ड आता खूप छान वाटतंय. हे स्टेअरिंग व्हील बघा, ते देखील बदलण्यात आलेलं आहे. हे तुम्हाला हॅरियर किंवा नेक्सॉन किंवा पंच इलेक्ट्रिक जे आहे त्याच्यामध्ये बघायला मिळतं. आता तेच इथे यूज केलेलं आहे. 2 spoke steering wheel, digital steering wheel त्याला कंपनी म्हणते. इथे पहा, टाटाचा चमकणारा लोगो दिलेला आहे. लेफ्ट साईडला इन्फोटेनमेंटचे कंट्रोल, राईट साईडला तुम्हाला मिळतात इथे क्रूज कंट्रोल आणि MIDचे कंट्रोल. आता इथे बघा, हे जे महत्त्वाचं फीचर आहे ना, हे यायला लागलंय क्रूज कंट्रोल, ते पण CNG मध्ये आलेलं आहे. CNG आता अवेलेबल नाही, जशी येईल तसं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. हे असं स्टेअरिंग व्हील तुम्हाला याच्यामध्ये मिळतं आणि हे महत्त्वाचं म्हणजे हे ॲडजस्ट देखील करता येतं. आता हे पहा, हे ॲडजस्ट देखील होतं. खाली नॉब दिलेला आहे, वर खाली करू शकता, आत बाहेर करू शकत नाही, हाईट प्रमाणे ॲडजस्ट करा. 7 इंच MID तुम्हाला इथे मिळतो. राईट साईडला तुम्हाला मिळतो पेट्रोल किती आहे, डिझेल किती आहे, टेम्परेचर कंट्रोल आणि लेफ्ट साईडला तुम्हाला RPM मिळतो आणि तुम्हाला मध्ये MID दिलेला आहे, ज्याचे कंट्रोल्स तुम्हाला राईट साईडला इथे मिळतात. यामध्ये TPMS वगैरे दिलेलं आहे, बाकीच्या सगळ्या सेटिंग्स ओव्हरऑल दिलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला मोड्स देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आता सिटी मोड आहे, त्यानंतर इको मोड आणि त्यानंतर पुन्हा एकदा, म्हणजे 2 मोड्स तुम्हाला याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेले आहेत. बाकीचे वॉर्निंग लाईट्स तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील आणि ओव्हरऑल लेआउट वगैरे ह्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. TPMS तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतो. थीम कलर छान वाटते, म्हणजे जे पर्पल कलर आहे तो रिच वाटतो याच्यामध्ये. यामध्ये तुम्ही पाहू शकता 10.25 इंचचा हर्मनचा तुम्हाला इथे स्क्रीन दिलेला आहे. पहिल्यांदा तुम्हाला राऊंड शेपमध्ये मिळत होता, आता स्क्वेअर शेपमध्ये दिलेला आहे. यामध्ये जो टच रिस्पॉन्स आहे तो बेस्ट मिळतो आणि त्याचबरोबर इतर गाड्यांमध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल ॲप कनेक्टिव्हिटी आहे, मूड लाइटिंग दिलेली आहे जी तुम्ही याच्यामध्ये चेंज करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. खाली पहा, चेंज होतीये, ब्राईटनेस त्याचा कमी जास्त होतोय आणि कलर देखील तुम्ही याच्यामध्ये आरामशीर चेंज करू शकता. यामध्ये तुम्हाला 4 स्पीकर्स आणि 4 ट्विटर्स दिलेले आहेत. अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले वायरलेसली आणि वायरनी दोन्ही चालतं. यामध्ये जो 360 डिग्री कॅमेरा आहे ना, त्याचं बटन इथे दिलेलं आहे. या पॅनलबद्दल आपण बोलूच, पण ही पहा थोडंसं फ्लिकर होतंय ना, त्याचं कारण म्हणजे इथे लाईट जे आहेत त्याच्यामुळे ते फ्लिकर होतंय. बाकी क्वालिटी डिसेंट आहे, सेगमेंटमध्ये बेस्ट क्वालिटी तुम्हाला याच्यामध्ये मिळते. 2D 3D सगळ्या बाजूने तुम्ही या गाडीला पाहू शकता आणि त्याची क्लिअरिटी देखील एकदम छान देण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये काहीच कंप्लेंट नाही. ओव्हरऑल याची क्वालिटी चांगली आहे, ऐकलाय मी, तुम्हाला देखील ऐकायचं असेल इंस्टाग्रामला जाऊन बघा. बाकी याच्या खाली जर तुम्ही आलात तर हे जे वेंट्स आहेत ते आता एकदम डिसेंट करण्यात आलेले आहेत आणि त्याची क्वालिटी देखील तुम्ही पहा की किती बेस्ट वाटते. इथे तुम्हाला फिजिटल कंट्रोल्स मिळतात, म्हणजे हे फिजिकल आहेत, बाकीचे सगळे डिजिटल आहेत. ऑटो क्लायमेट कंट्रोल AC तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. याच्या खाली आल्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं असतं गाडीमध्ये चार्ज करणं, जे की आजकालची गरज आहे मोबाईल चार्ज करणं. त्यासाठी इथे 12 व्होल्ट चार्जिंग सॉकेट दिलेला आहे, डिसेंट वाटतंय ते. 65 वॉटचा टाईप सी चार्जिंग पोर्ट दिलेला आहे, यामुळे तुमचा लॅपटॉप देखील चार्ज होईल. आणि इथे USB A port दिलेला आहे, ज्याला तुम्ही अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले वायरने जोडू शकता. वायरलेस चार्जिंग पॅड देखील इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की हे पहा अशा प्रकारे चार्जला लागला फोन. इथे देखील सांगते वायरलेस चार्जिंग ऑन म्हणून. त्याच्या पाठीमागे इथे पहा, हे मॅन्युअल ट्रान्समिशनचा गिअर लिव्हर इथे दिलेला आहे, मॅन्युअल व्हेरियंट असल्यामुळे. आणि इथे तुम्हाला पियानो ब्लॅक कलरचा मटेरियल यूज करण्यात आलेला आहे. हे मटेरियल देखील प्रीमियम वाटते. आता दोन कप होल्डर्स दिलेले आहेत, हँडरेस्ट इथे दिलेला आहे. ही फॅब्रिक अपहोल्स्ट्री सीटला आणि इथे यूज करण्यात आलेली आहे, लेदर नाही. यामध्ये तुम्हाला स्पेस देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही की देखील ठेवू शकता आणि हे ॲडजस्टेबल आहे, एक चांगली गोष्ट आहे. दोन कप होल्डर्स, हँडब्रेक पहा कशा प्रकारचा दिला जातो. आणि मंडळी अजून एक गोष्ट ते म्हणजे ही सीट पहा, पहिल्यांदा नॉर्मल सीट येत होते, आता पहा हे थोडंसं जे सपोर्ट आहे तो वाढवलेला आहे, त्याच्यामुळे अंडर थाय सपोर्ट तुम्हाला बेस्ट वाटणार आहे या गाडीमध्ये. ग्लो बॉक्स आहे तो पहा, कूल ग्लो बॉक्स आहे, यामध्ये तुम्ही तुमचे ड्रिंक्स ठेवून चिल करू शकता आणि इथे ठेवण्यासाठी जागा देखील दिलेली आहे. असं ओपन करून तुम्ही इथे दोन कप होल्डर्सचा यूज करू शकता. लाईट देखील याच्यामध्ये नाही, लाईट नाहीये, सॉरी लाईट नाहीये. इथे पहा मॅन्युअल डे नाईट IRVM जो आहे तो प्रोव्हाइड केलेला आहे. रेन सेन्सिंग वायपर्स आणि हेडलॅम्प तुम्हाला याच्यामध्ये मिळतात, त्याचा सेन्सर इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर हे पहा दोन सनवायझर्स, इकडे व्हॅनिटी मिरर दिलेला आहे, इकडे तिकीट होल्डर तुम्हाला बघायला मिळतं. रूफ लॅम्प जो आहे तो LED मध्ये इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, हा पहा. त्यानंतर इथे वन टच तुम्हाला सनरूफ ओपन करण्याची सुविधा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे वन टच तुम्ही एकदा प्रेस केलं की आरामशीर वरचं जे सनरूफ आहे ते ओपन होतं आणि कर्टन जे आहे ते तुम्हाला मात्र नंतर लावताना मॅन्युअली लावावं लागतं हे अशा प्रकारे. मंडळी गाडी सेफ आहे, 5 स्टार सेफ्टी पहिल्या अल्ट्रॉजला मिळाली होती, त्याच बेसवरती ही बनलेली आहे, त्यामुळे हिला देखील 5 स्टार मिळणार याबद्दल काही दुमत नाही. आणि कंपनीने क्रॅश टेस्टचे जे व्हिडिओज आहेत ते देखील पोस्ट केलेले आहेत. पण यामध्ये काही स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स किंवा सेफ्टी फीचर्स जे मिळतात ना ते तुम्ही स्क्रीनवरती पहा. इतके सारे सेफ्टी फीचर्स ऑफर केल्यामुळे ही गाडी खूप सेफ बनलेली आहे. आता चला पाठीमागे जाऊया आणि मागची सीट अरेंजमेंट कशी ते बघूयात. अल्ट्रॉज पहिल्यापासूनच फेमस होती ते म्हणजे सिटिंगसाठी, कारण कम्फर्टेबल सीट्स प्रोव्हाइड केले जात होते. आणि याच्यामध्ये आता तुम्हाला अंडर थाय सपोर्ट थोडासा वाढवला असल्यामुळे अजून कम्फर्टेबल वाटत आहेत. आणि पुढचं सीट मी ठीकठाक ॲडजस्ट केलं, म्हणजे मला जेवढं लागतं तेवढं ॲडजस्ट केलं, तरी देखील भरपूर स्पेस तुम्हाला इथे पायासाठी मिळतोय. तुम्हाला जो डोक्याला स्पेस आहे तो देखील पहा किती मिळतोय, म्हणजे बऱ्यापैकी स्पेस मिळतोय. खड्ड्यातनं जोरात गेली तर गाडी कदाचित माझ्या डोक्याला लागू शकते, पण नॉर्मल लोकांसाठी म्हणजे 5.8 फूट इंच, 5.8 फूट उंची असेल तर कम्फर्टेबल आहे, पण 6 फूट असेल तर थोडंसं इथे स्पेस कमी आहे. बाकी नी रूम तुम्हाला चांगला मिळतोय, अंडर थाय सपोर्ट उत्तम मिळतोय. ड्रायव्हरच्या सीटच्या खाली तुम्ही पाय घालून बसू शकता आरामशीर. बाकी कम्फर्टेबल सीट्स आहेत आणि जो रिक्लाइन अँगल आहे तो देखील उत्तम आहे.
इथे तुम्हाला फॅब्रिक अपहोल्स्ट्री इथे पण दिली जाते, पुढे पण तीच आहे. आणि चांगली गोष्ट ही आहे की यामध्ये ना तुम्हाला जे फोम यूज केला आहे तो जास्त हार्ड नाही, सॉफ्ट नाही, मीडियम आहे, त्याच्यामुळे जास्त कम्फर्टेबल वाटते. इथे पहा हँडरेस्ट दिलेला आहे, दोन कप होल्डर्स याच्यामध्ये मिळतात आणि मध्ये बसणाऱ्यासाठी इथे खाली हंप नाही आहे, पण खूप निग्लिजिबल आहे, खूप म्हणजे तुम्हाला जाणवणार पण नाही, त्यामुळे मध्ये आरामशीर बसू शकतो. अंडर थाय सपोर्टची देखील त्याला कमतरता जाणवणार नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, ते म्हणजे मध्ये बसणारा माणूस असा बसणार, करेक्ट? तर ते इकडे लेफ्ट साईडचा आणि राईट साईडचं जे सीट आहे त्याच्यामध्ये जो अंडर थाय सपोर्ट आहे तो असा थोडासा वरती आलेला आहे, त्यामुळे त्याला देखील चांगला उत्तम सपोर्ट मिळेल, मध्ये काय गरज नसते. एक चांगली गोष्ट आहे. आता सीटबद्दल जर आपण बोलायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला बाळाचं सीट लावता येतं, त्यासाठी आयसोफिक्स अँकर्स दिलेले आहेत, 3.3 सीट बेल्ट दिलेले आहेत. सेफ्टीच्या बाबतीत टाटा म्हणलं की काही बोलायचंच नाही. त्याचबरोबर तुम्हाला हे सीट्स जे आहेत याला दोन ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहेत. फिट अँड फिनिश किंवा क्वालिटी जर बघायला गेलं तर ऑब्व्हियसली इम्प्रूव्ड आहे. तुम्ही ज्यावेळेस ही गाडी बघाल तर त्यावेळेस तुम्हाला लगेच लक्षात येईल की कंपनीने पहिल्या अल्ट्रॉसपेक्षा यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे, कुठेच खोट काढण्यासाठी जागा ठेवलेली नाही. पाठीमागच्यांसाठी इथे 65 वॉट चार्जिंग सॉकेट दिलेले, म्हणजे लॅपटॉप आरामशीर चार्ज होणार. एक चांगली गोष्ट आहे, पाठीमागचे आरामशीर बसू शकतात. आणि AC vents देखील आहेत, दोन दिलेले आहेत, त्याच्यामुळे ते ॲडजस्ट करता येतात. ही एक चांगली गोष्ट आहे. पॉकेट दिलेले आहेत. आता हे इथे प्लास्टिक आहे, काढू शकत नाही आपण, पण इथे दोन पॉकेट्स तुम्हाला मिळतात. टाटा मोटर्सला माहिती आहे की कधी पण 4 जणांची गाडी असेल तर 5 जण बसतातच, तर इथे पाठीमागे 3 जण बसणारच भारतामध्ये, तर त्याच्यासाठी इथे असा स्कूप दिलेला आहे, म्हणजे जर इथला माणूस जरी इकडे आला तरी त्याला सपोर्ट मिळेल, अवघडल्यासारखं वाटणार नाही. हे छोट्या छोट्या गोष्टी कोण विचार करू शकतं? टाटा मोटर्स, भारतीय कंपनीच हे या गोष्टी ज्या आहेत त्या विचार करू शकते. या गाडीमध्ये 3 इंजिन पर्याय उपलब्ध आहेत. 1.2 litre naturally aspirated petrol engine, 1.2 litre तेच नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन जे CNG मध्ये उपलब्ध आहे, आणि तिसरं म्हणजे डिझेल इंजिन. आता पेट्रोल टर्बो इंजिन जे आहे ते अजून आलेलं नाही, रेसर एडिशनमध्ये ते येईल. आता याच्याबद्दल बोलायला गेलं तर हे नुसतं पेट्रोल व्हेरियंट आहे मॅन्युअलमधलं, जे की मॅन्युअलमध्ये उपलब्ध आहे, DCA मध्ये उपलब्ध आहे, 6 speed DCA, 5 speed manual. याची पॉवर फिगर म्हणजे हे पेट्रोल 1.2 आहे, याची जर पॉवर फिगर पाहिली तर ती तुम्हाला आहे CNG मध्ये 73.5 PS power आणि 103 NM torque. आणि जर आपण नॉर्मल पेट्रोल मध्ये पाहिली तर तेच तुम्हाला मिळते 88 PS power आणि 115 NM torque. डिझेलमधलं जर बघायला गेलं तर तिथे तुम्हाला 90 PS power मिळते आणि 200 NM torque मिळतो. डिझेलमध्ये एकमेव गाडी आहे जी की जबरदस्त तुम्हाला इथे क्वालिटी त्याचबरोबर पॉवर जी आहे ती प्रोव्हाइड करणार आहे. आणि सेगमेंटमध्ये आता कोणच नाही डिझेलमध्ये, त्यामुळे अल्ट्रॉजच किंग राहणार आहे. आता हे इंजिनची पॉवर फिगर तर तुम्हाला सांगितली, बाकी तुमचे काही क्वेश्चन्स असतील या गाडीबद्दल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. मंडळी, असेच व्हिडिओ तुम्हाला Auto Helper मराठीमध्ये, Auto Helper मराठीवरती मराठीमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.